बळीराज सेना या पक्षाच्या वतीने रायगड जिल्ह्यामध्ये कबड्डी स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. बळीराज सेनेचे उपनेते श्री कृष्णा कोबनाक यांच्या या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. मुलींच्या या कबड्डी स्पर्धा मोठ्या रंगतदार पद्धतीने सादर झाल्या आणि या स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रभरातील नामांकित मुलींच्या संघाने सहभाग घेतला होता. बळीराज सेना ही कष्टकरी, शेतकरी, बहुजन समाजासाठी काम करणारी एक लढाऊ राजकीय सेना असून भविष्यामध्ये ही संघटना कोकण आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये राजकीय क्षेत्रात आपलं अस्तित्व सिद्ध करण्यास सज्ज झाले आहे. धन्यवाद.